हे अदृश्य शक्तींनी ठरवलंच आहे की महाराष्ट्राचं महत्त्व कमी करायचं. त्यामुळे अदृश्य शक्ती ही महाराष्ट्राची तोडफोड कर, मराठी माणसाचा अपमान कर, हीच चाललेलं आहे. कारण का महाराष्ट्राचं महत्त्व कमी करण्याचं पाप हे अदृश्य शक्तीकडून होत आहे.
सत्तावीस फेब्रुवारीला राज्यसभेच्या सहा जागांसाठी मतदान होत आहे. आपली सुद्धा एक जागा आहे, ती आता रिक्त होती आहे. काय राज्यसभेच्या या सहा जागांबद्दल काय चित्र दिसून येत आहे तुम्हाला?
मला असं वाटतं साधारणपणे महाराष्ट्राची पद्धत अशी आहे की फार वेळा आपण इलेक्शन घेत नाही, साधारण चर्चेतून मार्ग निघतो. त्याच्यामुळे बघूया आता काय होतं पुढच्या काही दिवसात.
पण आता दोन पक्ष, एक शिवसेना आणि राष्ट्रवादी, हे दोन वेगवेगळ्या गटांमध्ये विभाजित झाल्यामुळे आपल्या वाट्याला काही जागा येऊ शकते असं वाटतं?
हे अदृश्य शक्तींनी ठरवलंच आहे की महाराष्ट्राचं महत्त्व कमी करायचं. त्यामुळे अदृश्य शक्ती ही महाराष्ट्राची तोडफोड कर, मराठी माणसाचा अपमान कर, हीच चाललेलं आहे. कारण का महाराष्ट्राचं महत्त्व कमी करण्याचं पाप हे अदृश्य शक्तीकडून होत आहे आणि दुर्दैवाने जे सत्तेमध्ये आहेत त्यांना ते मान्य आहे, ते मला तरी मान्य नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी आणि स्वाभिमानासाठी आमची लढाई त्यांच्यावर कालही होती, आजही आणि उद्याही राहील.